महादेव! सर्वांनी घोषणा देऊन प्रोत्साहन द्यायचे. हर हर!
निशा शहा यांच्याकडून गुरुकुलासाठी 2500 रुपये त्यांनी या ठिकाणी भेट दिले. धन्यवाद निशा शहाजी. त्याचबरोबर
आता आपण पाहतोय पट्टा कुऱ्हाड.
नगर परिषदचे कर्मचारी नाव न सांगण्याच्या अटीवर त्यांनी 500 रुपये या ठिकाणी गुरुकुलसाठी भेट दिले. त्यांच्याही मनापासून आभार.
एका हातात पट्टा आणि दुसऱ्या हातात कुऱ्हाड, दोन्हीही अतिशय घातक शस्त्रे. हे शस्त्र देशार्थ हाती धरावे, भिजावे रिपुला रणी वा मरावे, तुझ्या रक्षणा तू चरे सिद्ध होसी, सदा संकटी देव धावून येई.
ठीक आहे सर.
सुदाम बाप्पा मुकणे यांच्याकडून 1100 रुपये गुरुकुलासाठी भेट. धन्यवाद बाप्पा.
रणधुमाळीत झालेले अनेक वाद भरून निघतात, पण मराठ्यांच्या कुऱ्हाडीचे घाव शत्रूचे मनसुबे फोडून काढतात.
दादा आवाज येतो तुम्हाला? दादा
काय बोलायला लावतो?
काय माहित.
आपण पाहतोय लाठीपट्ट्याची कैची. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या मावळ्यांना प्रोत्साहन द्यायचे.
जयभद्रा बोरवेल विष्णू शिंदे यांच्याकडून गुरुकुलसाठी 500 रुपयाची भेट. धन्यवाद. सतीशजी देशपांडे दैनिक पुढारी पत्रकार यांच्याकडून 500 रुपये गुरुकुलसाठी भेट. धन्यवाद.
हो चालते. आपले नाही का? आपले दादा झालेले आहे.
हो ना.
मधात काय हो, विद्यार्थी असल्यामुळे का लगेच पुढे पुढेच राहतात की.
काय मग?
आता जो आपण प्रकार बघतोय
होय.
आम्हाला
तो आहे लाठीचा चक्रव्यूह. मध्ये भाला धरून राजा उभा आहे.
ते भरपूर जागेवर लाईव्ह चालू आहे.
त्या राजाच्या संरक्षणासाठी युद्धामध्ये अशा प्रकारे चक्रव्यूह रचले जाते. आपण पाहतोय लाठीचे चक्रव्यूह. सर्व दिशांनी येणाऱ्या शत्रूला या प्रकारे अडवले जाते.
संत नरहरी महाराज ग्रुप यांच्याकडून 500 रुपये गुरुकुलासाठी भेट. धन्यवाद.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचंय.
माणुसकी टीम अंबड यांच्याकडून 500 रुपये. धन्यवाद.
आसारामजी पटचे साहेब यांच्याकडून 1100 रुपये गुरुकुलासाठी भेट. धन्यवाद.
एका हातामध्ये पट्टा आणि दुसऱ्या हातामध्ये तलवार हा एक अद्भुत संगम आहे. हे पाहिल्यावर आपल्याला शिवरायांची भवानी तलवार आणि यशवंत नावाचा पट्टा आठवल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहतोय पट्टा तलवारीची भेट.
समोरचे मुलं उठू नका, खाली बसा.
अफजल खान वधानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्वतः एका हातात तलवार आणि एका हातात पट्टा घेऊन लढल्याचे वर्णन शिवभारतामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
फक्त फक्त नाश्ता करून यांच्या कसरती सुरू आहेत. म्हणजे विचार करा की किती डेडिकेशन आहे या सगळ्या कार्यक्रमामागे. आपण यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि कोणी चुळबुळ करू नका प्लीज. तिला काय झालं?
आता आपण पाहतोय दुहेरी तलवार.
पवन करिअर अकॅडमी जगताप सर यांच्याकडून 500 रुपये भेट. धन्यवाद. ए तिथं काय चालू आहे? कोणतरी जा.
आपण पाहतोय दुहेरी तलवारीची भेट. या दोन तलवारी आपल्याला स्मरण करून देतात एका महान योद्ध्याची. पुरंदर किल्ल्यावर दिलेर खानाशी झुंज देताना दोन हातामध्ये दोन तलवारी घेऊन मरणाला आवाहन देणारा एक सिंह पुरुष मुरारबाजी देशपांडे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
अरे आवाज येतोय, माझा मोठा येतोय. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी,
जय शिवाजी महादेव.
हर हर.
आता आपण पाहतोय छुरिका लढत. चहू बाजूनी वादळे घेरतील, कोणीही सवे सोबतीला नसेल, दिशा वाट सर्वस्वही हरविता, शिवाजी असे मंत्र हा शक्तिदाता. विनाशस्त्र सिंहा सवे झुंजणारा, मुखातील जिव्हा बळे तोडणारा, अलंकार ज्याचे करी खडगभाला, मराठा म्हणावे अशा वाघराला, मराठा म्हणावे अशा वाघराला. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
शोभाताई वाघराळ यांच्याकडून 500 रुपये या गुरुकुलासाठी भेट. धन्यवाद शोभाताई. अरुणाताई बडवे यांच्याकडून गुरुकुलासाठी 500 रुपये भेट. धन्यवाद अरुणाताई. वैशालीताई सावंत यांच्याकडून सुद्धा 500 रुपये गुरुकुलासाठी भेट. धन्यवाद वैशालीताई.
लक्षभेद नवोदय अकॅडमी यांच्याकडून 500 रुपये भेट. धन्यवाद.
हर हर! सर्वांनी जोरदार घोषणा द्यायच्या आहेत. हर हर!
महादेव!
हर हर!
महादेव!
हर हर!
महादेव!
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचे.
जर आपल्याला येत असेल हे तर टाळ्या नको वाजवू, पण येत नसेल तर जोरदार टाळ्या वाजवा.
आपण पाहतोय पट्टा कोडे. पट्टा हे एक लवचिक शस्त्र आहे. त्याचप्रमाणे योद्ध्याचे शरीरही लवचिक असायला पाहिजे. याचे हे सुंदर प्रात्यक्षिक.
गंगाधर भाऊ वराडे नगरसेवक यांच्याकडून गुरुकुलासाठी 5000 रुपये. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या गंगाधर भाऊ, धन्यवाद.
आपण पाहतोय.